विभाग आहे मथुरेतला आणि तिसरा विभाग आहे द्वारकेचा. या तीन विभागात भगवान श्रीकृष्णाचं चरित्र साठवलेले तीन कालखंड आहेत. भगवान श्रीकृष्णाच्या अवताराचे हे तीन कालखंड आहेत. पहिला कालखंड गोकुळातला, दुसरा मथुरेतला, तिसरा द्वारकेतला. एकूण कृष्ण अवताराचा कालखंड 125 वर्षाचा आहे. 125 वर्षाचा कालखंड आहे कृष्ण अवताराचा. त्यापैकी पहिली 11.5 वर्ष भगवान हे गोकुळात होते. बालपणातली पहिली जन्माला आल्यानंतरची 11.5 वर्ष भगवान श्रीकृष्ण गोकुळात होते. त्यानंतर अक्रूर न्यायला येतो तो भगवंताला बलराम दादाला घेऊन मथुरेला जातो. हा दुसरा कालखंड मथुरेचा सुरू झाला. या मथुरेचा कालखंडात 13.5 वर्ष भगवान मथुरेमध्ये होते. 11.5 आणि 13.5 असा 25 वर्षाचा कालखंड हा या दोन विभागातला झाला. 11.5 वर्ष गोकुळात, 13.5 वर्ष मथुरेत. आणि त्यानंतर मग जरासंधाने 17 वेळा स्वाऱ्या केल्या मथुरेवर. आणि तो स्वाऱ्या करत असताना भगवान श्रीकृष्ण ज्या विभागात असायचे तिकडेच तो स्वाऱ्या करायचा. त्यामुळे झालं काय, भगवंताने त्या 17ही स्वाऱ्यांचा अहवाल लिहून ठेवला. कारण उग्रसेनजीने आग्रह धरला की तुम्ही इथेच थांबलं पाहिजे, जाता येणार नाही. तेव्हा उग्रसेनाच्या आग्रहास्तव भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये थांबले. पण कृष्ण अवतारात जे जे कार्य करायचं ते महत्त्वाचं केलं. कंसाधिक संपवल्यानंतरही उग्रसेनाच्या आग्रहास्तव थांबले. पण त्या 17 स्वाऱ्यांमध्ये बरीचशी हानी झाली. त्याचा सर्व अहवाल भगवान श्रीकृष्णाने तयार केला. सार्वजनिक मालमत्ता किती नष्ट झाली, जीवितहानी किती झाली, सार्वजनिक मालमत्ता किती नष्ट झाली, या सर्वांचं लिखाण करून भगवान श्रीकृष्णाने उग्रसेनाला सादर केलं. उग्रसेनजी, तुम्ही मला म्हणता तुम्ही इथेच थांबा, पण मी इथे थांबण्यामध्ये जरासंध हा स्वाऱ्या करतोय आणि मी जिकडे असेल तिकडेच तो करतो का, तो माझ्यावर चिडून आहे. जरासंधा भगवान श्रीकृष्णावर चिडून होता का? जरासंधाच्या दोन मुली अस्ति आणि प्राप्ती ह्या कंसाला दिलेल्या होत्या. म्हणून कंस हा जरासंधाचा जावई होता. म्हणून आपल्या जावयाला मारून ज्यांनी आपल्या मुलींना वैधव्य आणलेलं आहे तो आहे हा कृष्ण. म्हणून तो कृष्णावर चिडून होता. म्हणून कृष्ण जिकडे असेल त्याच विभागात तो स्वाऱ्या करत असेल. त्या सर्व स्वाऱ्यांचा अहवाल कृष्णाने सांगितलं. मी इथे थांबल्यामुळे हा जरासंध स्वाऱ्या करतो, बरं युद्धाला टिकत नाही, पळून जातो.
तेव्हा यामध्ये आपली मथुरेची किती सार्वजनिक मालमत्ता नष्ट झालेली आहे, किती जीवितहानी झालेली आहे, किती वित्तहानी झालेली आहे. म्हणून मी इथे न थांबणं बरं, तेव्हा तुम्ही मला आता जाऊ द्या. उग्रसेनजी म्हणतात तुम्ही गेलो होतो तुम्हाला जास्त त्रास दिला, अजिबात देणार नाही. आणि जर दिलाच तर तुम्ही फक्त मला एक मिस कॉल द्या की त्याच क्षणात मी येईल आणि त्या जरासंधाचं पारिपत्य करील. अशी उग्रसेनाची समजूत काढली भगवान श्रीकृष्णाने आणि मथुरा सोडली. आणि केलं काय, आपल्या सासऱ्याकडे समुद्राकडे जागा मागून घेतली आणि तिथे स्वतंत्र द्वारकापुरी वसवली. जगद्गुरु तुकोबाराय बालक्रीडेच्या अभंगात सांगतात, तेथे दैती उपसर्ग केला लोका, रचिली द्वारका तुका म्हणे. तिथे दैत्याने जनतेला पीडा दिल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने द्वारकापुरी वसवली. रचिली द्वारका तुका म्हणे. कुठे? रचियेला गाव सागराचे पोटी. समुद्राकडे जागा मागून घेतली आणि तिथे द्वारकापुरी वसवली आणि भगवान तिथे राजे झाले. गड्यांनो, राजा किरे झाला, कृष्ण सिंहासने बसला. आणि भगवान श्रीकृष्णाने ते राज्य किती वर्ष केलं माहिती आहे? 100 वर्ष केलं. 100 वर्ष. असा 100 वर्षाचा कालखंड आहे द्वारकेतल्या राज्याचा. आणि ते अतिशय उत्तम राज्य केलं. किती उत्तम राज्य केलं, त्या राज्याचा गौरव जगद्गुरु तुकोबारायांनी अर्ध्याच चरणात केलेला आहे. किती उत्तम राज्य केलं. काही चिंता कोणा नाही कोणे विशी, करी द्वारकेसी राज्य देव. देव द्वारकेसी राज्य करी, कसं करी? काही चिंता कोणा नाही कोणी विशी, कोणालाच चिंता नव्हती आणि कशाचीच नव्हती. असं राज्य भगवान श्रीकृष्णाने द्वारकेत केलं आणि ते 100 वर्ष केलं. म्हणून अतिशय उत्तम असं ते राज्य आहे. आताही माझी सत्ताधाऱ्यांना विनंती आहे, ज्यांना सत्ता प्राप्त झालेली आहे तर सत्ताधाऱ्यांनी रामप्रभूंचा आदर्श घ्यावा, भगवान श्रीकृष्णाचा आदर्श घ्यावा आणि असं राज्य करावं की कोणालाही चिंता राहू नये आणि कशाची राहू नये. अशा प्रकारचं राज्य भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. म्हणून आता त्याप्रमाणे आनंद आपल्याला तो पाहायचा आहे. तर अतिशय उत्तम असं राज्य केलं आहे. 100 वर्षाचं एकूण असा 125 वर्षाचा कृष्ण अवताराचा कालखंड. तर यापैकी चरित्र कुठलं सांगायचं, गोकुळातलं का मथुरेतलं का द्वारकेतलं? 3 कालखंड पडतात हे कृष्ण अवताराचे. तर तुकोबाराय म्हणतात यापैकी गोकुळातलं चरित्र सांगायचं.
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळी. गोकुळातलंच का सांगायचं चरित्र, तर त्याचं जबरदस्त कारण मी आपल्या लक्षात आणून देतो. भगवान श्रीकृष्णाने काला जो केला तो गोकुळातच केलेला आहे, म्हणून गोकुळातलं सांगायचं. मथुरेत गेल्यावर देवाने काला केला नाही की द्वारकेत गेल्यावर काला केला नाही. काला जो केला तो गोकुळात केला. का केला, कोणाबरोबर केला, देवाने त्याच्यातून काय साधवलं आणि आज तुम्हाला मला त्याचा विचार करण्याची गरज काय? म्हणून गोकुळातलं चरित्र आजच्या काल्याच्या प्रसंगी सांगायचं. म्हणून गोकुळातलं चरित्र सांगणारा अभंग आज सेवेला घ्यावा लागतो. म्हणून काल्याचे जे अभंग आहेत त्यापैकी हा एक अभंग मी आज आपल्या पुढे त्या निमित्ताने सेवेला घेतलेला आहे. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. या अभंगातून भगवान हे गोपाळांना आश्वासन देत आहेत. भगवंताने गोपाळांकडे पाहिल्यानंतर एक लक्षात आलं, आपले गोपाळ दुर्बल दिसून येतात, शक्तिहीन दिसून येतात, सबलता यांच्या दिसून येत नाही. आणि समोर तर बलाढ्य असे राक्षस आहे, कंसाले पोसलेले दैत्य आहेत, यांना आपल्याला संपवायचं आहे. याकरताच अवतार आपण धारण केलेला आहे. म्हणून देशाचं संरक्षण खातं बलवान असावं लागतं. देशाचं संरक्षण खातं जर बलवान नसेल तर शेजारचे राष्ट्र तो कमकुवतपणा पाहून आक्रमक होतात, अतिक्रमण करतात, पीडा देतात. जर बलवान असेल तर शेजारचे राष्ट्र शांत राहतात, गप राहतात. नको यांच्या नादी लागायला नको, का यांच्याकडे अणुतंत्रज्ञान आहे, अनुसंशोधन यांच्याकडून घडले आहे, म्हणून यांच्या नादी लागणं बरं नाही, वचक राहतो. म्हणून संरक्षण खातं बलवान पाहिजे. आणि हे गोपाळ जर अशक्त दुर्बल असतील तर आपल्याला कसं शक्य होईल? म्हणून भगवंताने गोपाळांची एक तातडीची मीटिंग घेतली आणि गोपाळांना भगवान म्हणतात, गोपाळांनो, आपल्या या गोकुळात सकस आहार भरपूर आहे, दही दूध तूप लोण्याला कमतरता नाही, गोकुळच आहे. मग इतका सकस आहार जर भरपूर आहे तर तुम्ही सशक्त का नाहीत, बलवान का नाहीत, अशक्त दुर्बल का? गोपाळ म्हणू लागले, सकस आहार भरपूर आहे पण आम्हाला मिळेल तर बलवान होऊ ना. म्हणे तुम्हाला मिळत नाही? म्हणे नाही मिळत. मग हा माल जातो कुठं? म्हणे निर्यात होते.
कुठं जातो? म्हणे मथुरेला जातो विकायला. मथुरेला? हो. हा तर दुहेरी धोका माझ्या राज्याला. तुम्हाला न मिळणं हा पहिला धोका की त्यामुळे तुम्ही अशक्त दुर्बल राहिलेला आहात. आणि मथुरेच्या बाजाराला विकायला जातो हा महान धोका. महान धोका कसा? मथुरेला कोण आहेत? कंसाचे लोक, दुष्ट, आणि तेच होतात आपला माल खाऊन पुष्ट. माल आपला, खाणारे ते, बलवान होतात ते. म्हणजे पर्यायाने आपणच आपल्या शत्रूची शक्ती वाढवत आहोत. शत्रू बलवान आपण करत आहोत, माल आपला, बलवान होतात ते. हा मोठा धोका आहे. म्हणून भगवंताने राजकारणाचं पहिलं पाऊल उचललं आणि लगेच वट हुकूम काढला आणि राज्यबंदी घोषित केली. कोणीही दही दूध तूप लोणी मथुरेच्या बाजाराला विकायला न्यायचं नाही, बंदी घातली. पण एक लक्षात घ्या, ज्याच्यावर बंदी घातली जाते त्याचं काय होत असतं? बंदी घातली का चोरट्या मार्गाला सुरुवात झाली. पुढच्या दाराने नाही, मागच्या दाराने सप्लाय होत राहतो. बंदी घातली पण रात्री अपरात्री माल हा मथुरेला जातच होता. 5-6 महिने झाले गोपाळांच्या तब्येतीत काही फरक नाही. तेव्हा देवाने विचारलं, का रे गोपाळांनो, राज्यबंदी लागू करून 6 महिने झाले, अजून तुम्ही बलवान का दिसत नाही? गोपाळ म्हणले, होऊच कसे काय? म्हणजे राज्यबंदी लागू केलेला 6 महिने झाले, ते राज्यबंदी कागदोपत्री आहे, अंमलबजावणी नाही. अजूनही रात्री अपरात्री माल जातोच आहे, आम्हाला मिळतच नाही, तर आम्ही कसे बलवान होणार? असं होतंय. हो. भगवान म्हणतात आता पुढे धाडसी निर्णय घेतला पाहिजे आपल्याला. भगवंताने धाडसाचं मोठं पाऊल उचललं आणि असा निर्णय घेतला की आता तुम्ही जर तुमच्या मुलांना देत नाही आणि मथुरेला विकायला नेता, आता एकच मार्ग आहे, लेव्हीद्वारा सक्तीची वसुली. तुमच्याच घरात मी शिरून तुमचाच माल काढणार आणि तुमच्या मुलांना खाऊ घालणार. असा देवाने धाडसी निर्णय घेतला. तुमच्याच घरी जाणार, तुमचाच माल आणि तुमच्या मुलांना मी खाऊ घालणार, सक्तीची वसुली. म्हणून गोपाळ म्हणू लागले, देवा काय करणार? करणार निर्णय घेतलाय मी, मग काय करायचं? एक करायचं तुम्ही, म्हणजे काय, तुम्ही सर्वजण माझ्या मागे मागे या, असं सर्व गोपाळांना भगवान आजच्या या अभंगातून
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी.
भगवान म्हणतात चला या, यायचंय ना, याल तरी या रे, यायचंय तर या. कुठं या? माझ्या मागे मागे या. कोणी या? अवघे या, अवघे माझ्या मागे मागे. यायचंय ना, याल तर या, माझ्या मागे मागे या. कोणी या? माझ्याजवळ निवडा निवड नाही, अवघे सर्वांनी या, सर्वांनी माझ्या मागे मागे या. देवाजवळ निवडा निवड नाही, निवडा निवड जीवाजवळ आहे. जीव निवडा निवड करत असो, हा माझा नाही माझ्या भावाचा आहे, लगेच निवडा निवड केली. हा आमच्या गल्लीतला नाही, शेजारच्या गल्लीतला आहे. हा आमच्या गावचा नाही, शेजारच्या गावचा आहे. निवडा निवड जीव करत असतो. हा माझा आहे, तो माझा नाही, वेगळी निवडा निवड जीव करत असतो. देवाजवळ निवडा निवड नाही. का नाही? तो देव आहे म्हणून नाही. का? त्यानेच सर्वांना निर्माण केलेलं आहे. जेने हे विश्व निर्मिले, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता प्रसवला विश्व तोची. त्यानेच या सर्व विश्व निर्माण केलेलं आहे. मग सर्व त्याचेच आहे, माझे चिकीर झाले. हे जाणारे ममई वंशो जीवलोके, सर्व त्यानेच निर्माण केलेलं. मग त्याला हा माझा नाही कसं म्हणता येईल? सर्व त्याचेच आहेत. म्हणून निवडानिवड देवाजवळ नाही, निवडानिवड जीव करत असतो. आता एक पुढचं महत्त्वाचं मी आपल्याला सांगतो. आणि जर देव निवडानिवड करू लागला हा माझा नाही असं जर देव म्हणू लागला तर आपण वकिलामार्फत सरळ त्याला नोटीस देऊ की तू देव म्हणण्याला लायक नाही. का? तू हा माझा नाही म्हणतो ना, मग जो माझा हा नाही म्हणतो तो देव नाही का? जो देव आहे त्याने सर्वांना निर्माण केलेलं आहे, म्हणून सर्व त्याचेच आहे. म्हणून तू जर हा माझा नाही म्हणत असेल तर मग तू देव नाही. निवडानिवड जर देव करू लागला तर तो देव राहणार नाही, तो जीव ठरेल. आता आणखी पुढचं महत्वाचं सांगतो तुम्हाला, जो जीव निवडानिवड करणार नाही, सर्वांना माझा म्हणेल, सर्वांना जवळ घेईल, तो जीव जीव राहणार नाही, तो जीव देव होईल. देव जो निवडानिवड करणार नाही त्याला जीव म्हणता येणार नाही, त्याला देव म्हणावं. देव जे का रंजले गांजले त्याचे म्हणे,
म्हणे तो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा जाणावा.
हो, जो निवडानिवड करणार नाही, जो जीव, तुकोबाराय म्हणतात त्याला जीव म्हणू नये, त्याला देव म्हणावं. की जो सर्वांना आपलं म्हणतो, रंजलेले गांजलेले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरीच हृदय, दया करणे जे पुत्रासी त्याची दासाने दासी. जो निवडानिवड करत नाही, वेगळी करत नाही, सर्वांना आपलं म्हणतो, तुकोबाराय म्हणतात तो जीव नाही त्याला देव म्हणावं. तुका म्हणे सांगू किती, तोच भगवंताची मूर्ती. तो भगवंताची मूर्ती आहे, तो देव आहे. म्हणून देव निवडानिवड करत नाही, निवडानिवड जीव करतो. देव निवडानिवड करू लागला तर तो देव राहणार नाही, तो जीव होईल. आणि जीव जर निवडानिवड करणार नाही तर तो जीव जीव राहणार नाही, तो देव होईल. म्हणून देवाजवळ निवडानिवड नाही. देव म्हणतात सर्वांनी या, अवघे कुठे या, माझे मागे मागे या, मागे मागे या म्हणतात. याचा अर्थ जीवाने देवाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये, जीवाने देवाच्या मागे जाण्याचा प्रयत्न करा. का बरं पुढे का जाऊ नये? पुढे कोणी जावं?
ज्याला कुठं जायचं हे माहीत आहे आणि कसं जायचं हे माहीत आहे त्याने पुढे चालावं. ज्याला कुठे जायचं हेही माहीत नाही, कसं जायचं हेही माहीत नाही, त्याने ज्याला माहीत आहे त्याच्या मागं चालावं. पुढे त्याने चालावं ज्याला कुठे जायचं माहीत आहे, कसं जायचं. देवाला कुठं जायचं हे माहीत आहे आणि कसं जायचं हे माहीत आहे, म्हणून देवाने पुढे चालावं. आणि जीवाला कुठं जायचं हेही माहीत नाही, कसं जायचं हेही माहीत नाही, म्हणून त्या जीवाने ज्याला माहीत आहे त्या देवाच्या मागे. जीवाला कुठे जायचं हेही माहीत नाही आणि कसं जायचं हेही माहीत नाही. कुठं जायचं हे जर जीवाला माहीत असतं, कुठे कसं जायचं हे जर माहीत असतं, तर मला असं वाटतं माणसं दारू प्याली नसती, मांसाहार केला नसता, भ्रष्टाचार केला नसता, परस्त्रीगमन केलं नसतं, वाईट काय केलंच नसतं आणि चांगलं करत राहिलं असता. वाईट करण्याने कुठं जावं लागणार आहे? वाईट करण्यातून आपल्याला अधोगती प्राप्त होईल, अनेक नरक यातना सहन कराव्या लागतील. म्हणून वाईट जर केलं तर आपण दुर्गतीला जाऊ. म्हणून जीवाला काय करायचं, कुठे जायचं हेही माहीत नाही, कसं जायचं हेही माहीत नाही. म्हणून जीवाने एक लक्षात घ्यावं, ज्याला माहीत आहे कुठं जायचंय कसं जायचं त्याच्या मागे जावं. देवाला कुठं जायचं हे कळतं आणि तसंच देवाला मान्य असणाऱ्या संतांना कुठं जायचं कळतं. या दोघांच्याच मागे जीवाने जावं. एक देवाच्या मागे जावं, अगर देवाला मान्य असणाऱ्या संतांच्या मागे जावं. कारण या दोघांनाच कुठं जायचं हे कळतंय, कसं जायचं हे कळतंय. म्हणून मार्ग देवाविन न दिसे अनिका, चतुर होतो का बहुत जन, चतुर चिंतित बहुत मार्ग.
ज्याला पुढे चालायची सवय झाली त्याला जर मागे घातलं तर त्याला तो मागे नीट चालत नाही. मागे राहून तो काय करतो हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त सांगता येईल. तेव्हा पुढे चालणाऱ्याला मागे घातलं का तो मागे नीट चालत नाही, हळूहळू कसा तरी चालतो, अंतर बरंचसं पडतं. आणि अंतर बरंचसं पडलं का म्हणतात ते लांब गेले, चला जाऊ द्या, आपला आपण आपला मार्ग बघा. मागे टाकलं का तो नीट मागे चालत नाही, अंतर पडतं. म्हणून भगवान म्हणतात लागे या, याल तर या रे लागे. लागे या म्हणजे लागून चला, जोडून चला. जसं पालखीच्या रस्त्याने आपल्याला चोपदार म्हणतो की नाही, लागून चला लागून चला. का लागून न जर चालला नाही तर मध्ये अंतर पडेल, अंतर पडल्यानंतर पुढचे कुठे गेले हे कळणार नाही, अंतर खूप पडलं जातं. पालखीच्या मागे चालणाऱ्या दिंड्या आहेत त्यांची जी वाताहत होते ती यामुळेच लागून चालत नाही. लागून नाही चाललं, अंतर पडलं का बाजूने चालणारे मोकारमध्ये शिरतात आणि ते मध्ये शिरले का मागच्यांना पुढचे कुठे गेले हे कळत नाही. म्हणून अंतर पडून वाताहात होते. म्हणून भगवान म्हणतात वाताहात होणार, दुर्बुद्धी सुचणार आणि तुम्ही बाजूला जाणार. तेव्हा अंतर पडू देऊ नका, लागून चला की तुम्हाला दुर्बुद्धी सुचणार नाही आणि बरोबर माझ्याबरोबर तुम्ही याल. म्हणून लागे या, याल तरी या रे लागे. सर्वांनी या, माझ्या मागे मागे या आणि लागून चला. असं म्हटल्यानंतर सर्वांना खूप आनंद झाला. भगवान चालले पुढे, बाकीचे चालले मागे. पण देवा तू माझ्या मागे या म्हणतो, पण तुझ्या मागे आल्यानंतर आम्हाला काय मिळणार का?
आज देतो पोटा भारी, आज देतो पोटा भारी. आज देतो पोटा भारी, आज देतो पोटा भारी, आज देतो पोटा भारी.